देशमुख वाड्यातील गौरीपुजन भक्तिमय वातावरणात संपन्न. सोलापूरचे वतनदार तथा सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सोमशंकर देशमुख यांच्या दक्षिण कसबा येथील देशमुख वाड्यात परंपरेनुसार नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी गौरी मातेचे विधिवत पूजन करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे रविवार पेठेतील जोशी समाजातील महिला भगिनींनी देशमुख वाड्यात विविध गाण्यांवर फेर धरून झिम्मा फुगडीचा खेळ खेळला. देशमुख घराण्यात गेली कित्येक वर्षे ही परंपरा चालू असून संपूर्ण देशमुख परिवार हा सण उत्साहात साजरा करत असतो, अशी प्रतिक्रिया अनिशा सुदेश देशमुख यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
नमस्कार, मी अनिशा सुदेश देशमुख. नागपंचमीच्या गौरी संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आज सकाळी गौरी संक्रांती स्थापना झाली, त्याची पूजा व त्याची नैवेद्य झाला. आता सगळे बायका हळदी कुंकवांसाठी आले येत आहेत. नऊ नंतर गौरी शंकरांची आपण विसर्जन करतो. अशा प्रकारे हा परंपरागत चालू असलेला जो सण आहे हा दरवर्षी आपण साजरा करतो.
यावेळी सोमशंकर देशमुख, सुदेश देशमुख, सौ शमा सुदेश देशमुख व देशमुख परिवारातील सदस्य उपस्थित होते.